अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र चालकाचा तोल गेल्यानं एसटी टी बस सुदगिरणी गेटमध्ये घुसली सुदैवाने प्रवाशांना दुखापत कोणतीही नाही चोपडा आगाराची बस चोपडाहून नाशिककडे जात असताना चोपडा शहरापासून दहा ते बारा किलोमीटर अंतरावर रस्त्यावर असलेला खड्डा वाचवण्यासाठी चालकाचा तोल गेल्यानं बस रोडच्या बाजूला असलेल्या सुदगिरणीमध्ये घुसले या बसमध्ये जवळपास एकसष्ट प्रवासी होते या अपघातामुळे प्रवाशांना काही दुखापत झाली नसली तरी एस टी बसचं नुकसान झालंय या संदर्भात चोपडा आगार प्रमुख महेंद्र पाटील सदर घटनेची चौकशी करीत असल्याचं त्यांनी सांगितलंय सीसीटीव्ही मध्ये सदर घटना कैद झालेली आहे ही घटना पाहता सदर अपघातात प्रवाशांना दुखापत झाली असल्याचं वाटत होतं परंतु सुदैवानं प्रवाशांना कुठलीही दुखापत झाली नसल्याचं आगार प्रमुखांनी सांगितलंय काल आपल्या चोपडा आगाराची बस नाशिक कडे जात असताना मोठा खड्डा होता तर मोठा खड्ड्यात फ्लिप बस अनकंट्रोल झाली आणि बाबतीत आम्ही चौकशी करून कार्यवाही करीत आहोत सदर बसमध्ये जवळजवळ एकसष्ट प्रवासी होते त्याचप्रमाणे चालक वाप होते परंतु सुदैवाने कोणाला कुठल्याही प्रकारची इजा झालेली नाही सदर गाडीचा नंबर एम एक चौदा बिटी एकवीस बेचाळीस असा होता सदरच्या घटनेची चौकशी चालू आहे चौकशी करण्यात जवळजवळ दहा हजारापर्यंत नुकसान झालेलं आहे सदर बस आज आम्ही कार्यशाळेकडे पाठव बेधडा धडा निर्भीड बिंधांस मांडणी करणारा खबऱ्या नाही